वंचित घटक असलेल्या तृतीयपंथी बांधवांतर्फे नवरात्र दुर्गा महोत्सव, सतत 7 वर्षापासून देवीची स्थापना. सार्वजनिक दुर्गा मंडळ जिगळा गुरुमाय यांच्या वतीने नवरात्र दुर्गा महोत्सव. नांदेड जिल्ह्यातील नरसी येथील जिगळा येथे मनोभावे दुर्गा देवीची स्थापना. आपण पहा फक्त HRD News Channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जयकारा शेरावाली दा। धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार।
धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार।
फरीदा शहानूर बकश, नांदेड जिल्ह्याहून आणि मी जिथं राहते ते बिलोली तालुका आहे आणि जिगळा गाव आहे. इथं आम्ही 7 वर्षापासून दुर्गा माताची स्थापना केलेली आहे आणि पहिले हे गावात दुर्गा देवीची स्थापना नव्हती. आम्ही आले तेव्हापासून गावकरी लोकांना आम्हाला खूप काही मदत केली आणि त्यांच्या मदतीनं आम्हाला खूप काही आनंद झाला आणि आम्ही देवीची दरवर्षी इथं 7 वर्षापासून देवीची स्थापना केलेली आहे आणि दरवर्षी आम्ही गरबा, जे जे खेळ, विविध खेळ राहतात ते सगळं घेतात आम्ही. आणि जेवढे माझा परिवार आहे, माझे चेले, नाती वगैरे आणि आमचे गुरुचा बी खूप आशीर्वाद आहे आमच्यावर आणि आमचे गुरुचे राजीखुशीने आम्ही हे काम करत आहे. आणि नांदेडचे निवासी लोकांना हेच आमची अपेक्षा आहे की आमच्या लोकांना चांगल्या चांगली मदत करा. तुम्ही जे दानधर्म देतात त्याचं आम्ही देवदेव करत आहे आणि पुढे बी करणारच आहे. बोलो अंबे मात की जय.
बोलो बहुचरा माता की जय.
बोलो अंबे मात की जय. नमः पार्वती हर हर महादेव.
नमस्कार, माझं नाव आहे शीतल देवकर. मी जिगळ्यामध्ये राहते. माझे गुरु फरीदा गुरु यांचा शिष्य आहे मी. माझे गुरु जिगळ्यामध्ये राहता. आम्ही नवरात्रीमध्ये दरवर्षी आज 7 वर्षापासून झालं आम्ही प्रत्येक नवरात्रीमध्ये प्रत्येक वर्षी देवीची स्थापना करतो. खूप मनापासून श्रद्धा भक्तीने पूजापाठ करतो आणि खूप छान वाटते आम्हाला. आणि उत्सव गावकरी पण खूप आम्हाला सपोर्ट करतात, त्यांची पण खूप मदत होते. खूप चांगल्या प्रकारे गाववाले पण उत्सवामध्ये सहभाग घेऊन छानपैकी पूजापाठ वगैरे नवरात्रीचे 9 दिवस आमचे खूप छान जातात. धन्यवाद.